येरवडा जेलमध्ये असताना इथं पण डिमांड झालेली होती आणि त्यांच्याकडे तेव्हा पण मागणी करण्यात आली होती आणि नाही ऐकल्यानंतर त्यांच्यावरती एक कैद्याच्या मार्फत त्यांच्यावर एक जीवघेणा हमला झालेला होता.
बर
त्याच्यानंतर मग हे करून सुरक्षेच्या कारणावर त्यांचं वर्गीकरण हे अमरावती जेलमध्ये करण्यात आलं.
बर
अमरावती जेलमध्ये करण्यात आल्यानंतर साधारणतः 2023मध्ये 19/8/2023मध्ये तेथील अमरावतीच्या जी काही SP आहे ते चिंतामणी मॅडम आणि जालिंदर सुपेकर हे असं आम्हाला समजण्यात आलं की समजलं की हे दोघं पाहुणे आहेत आणि सुपेकरांनी तिथं त्यांना भेट दिली असता जेलमध्ये साधारणतः 19 तारखेला सकाळी 9 ते दुपारी 12:30च्या दरम्यान ह्या पिता पुत्रांना एका विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं.
बर बर बर
विशेष कक्षात बोलवण्यात आल्यानंतर त्यांना तिथं धमकावण्यात आलं की आता मी तुम्हाला इथून इथं शिफ्ट केलेलं आहे आणि तू जर हे 550 कोटी रुपयाची डिमांड केली, असं आमच्या आशिल्यानं आम्हाला सांगितलं की एक तर 550 कोटी रुपये दे, 550 कोटी रुपये नाही दिलात तर तुम्हाला दोघांना पण आम्ही जेलमध्ये संपवू.
बर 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 बर
हां, आणि असं करून त्यांनी तिथं डिमांड केली, त्यांना तिथं धमकावण्यात आलं, मारहाण करण्यात आली.
हां
ते अपंग त्यांना खुर्ची आहे ती खुर्ची वडण्यात आली आणि धमकावलं की 550 कोटी रुपये तुम्ही द्यायचे.
बर
मग त्याच्यानंतर दुसऱ्या एक 2-3 दिवसानंतर जेल व्हिजिट केली असता यांनी सर्व घाबरलेल्या अवस्थेत होते. त्यांनी सांगितलं की असं आहे. मी म्हटलं आपण न्यायालयामध्ये एक पिटिशन फाईल करू आणि त्या आधारे आम्ही एक माहितीच्या अधिकारात तिथं माहिती घेतली की हा प्रकार काय आहे झाला असता. तिथले साधारणतः एक 7 एक लोक आहेत कर्मचारी, त्या लोकांना पण सुपेकरांनी निलंबित केलेलं आहे कारागृहातल्या कर्मचाऱ्यांना.
बर तिथल्या कारागृहातल्या कर्मचाऱ्यांना. बर
ते जर तुम्ही गायकवाडांना कन्व्हिन्स करू शकत नाही किंवा तुम्ही यांना हे करू शकत नाही, असं करून एक क्षुल्लक कारणासाठी 7 लोकांना निलंबित केलेलं आहे.
तुम्ही या संदर्भात कुठं तक्रार केली होती का? काय या संदर्भात तुम्हाला ज्यावेळेस सांगितलं तुमच्या आशेला त्यावेळेस केलं होतं, काय झालं?
त्यावेळेला आम्ही सांगितलं बाहेर फिर्याद द्यायला तेव्हा कोणीही नव्हतं. ह्यांच्या 2 मुली जवाई हे पण जेलमध्येच होते.
बर
त्यांना आम्ही मग पर्याय म्हटलं की आपण न्यायालयामध्ये पिटिशन फाईल करू.
बर
ज्युरिडिक्शन अमरावती असल्यामुळे आम्ही नागपूर खंडपीठामध्ये पिटिशन फाईल केलेलं आहे.
काय पिटिशन फाईल केलं?
पिटिशनमध्ये की आम्ही सर्व आमच्यावर पार्श्वभूमी कशी गुन्ह्याची सिरीज कशी आहे, माझ्यावर जे मोक्या कसे लावलेले आहेत आणि कुठले सर्टिफिकेट फ्रॉड आहेत की किंवा इश्यूज केलेले नाहीत, असं हे करून सर्व करून आम्ही त्याच्यामध्ये ते फाईल केलेलं आहे.
बर तुमच्या आशेने काय गुन्हा केला होता ज्या गुन्ह्यात ते आता आतमध्ये आहेत आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जालिंदर सुपेकर यांनी त्यांच्याशी पुण्यामध्ये असेल किंवा अमरावतीमध्ये असेल कधी कॉन्टॅक्ट केलं होतं?
आता त्यांच्यावरती एक 10-12 FIR आहेत, त्याच्यामध्ये कॉर्पोरेशनचा आहे, 420चा आहे आणि त्याच्यामध्ये 307चा एक FIR दाखवलेला आहे.
बर बर बर
त्याच्यामध्ये काही मेडिकल सर्टिफिकेट दाखवलं नाही आणि त्याच्यानंतर त्यांच्या सुनींचे एक कौटुंबिक हिंसाचाराचे 2-3 FIR आहेत आणि हेच आहेत, रॉबरी वगैरे हे केलेले असे FIR दाखल आहेत.
बर बर किती साली हे पैसे मागितले होते जालिंदर सुपेकरांनी?
2023.
तुम्ही त्यावेळेस कुणाकडे तक्रारच केली नाही?
त्यावेळेला अशी परिस्थिती होती की कोणी कुठं तक्रार कोण करणार आहे त्यांच्या वतीनं, आणि आम्ही जे आहे ना न्यायालयात न्याय दाद मागितली.
आता सगळे हे प्रकरण समोर आल्यानंतर तुम्ही गृहमंत्री असतील किंवा पिटिशन दाखल केली, काय कारवाई सुपेकरांवर व्हावी असं तुमची इच्छा आहे?
आता यांचे कॉल डिटेल्स ह्यांचे आणि फिर्यादीचे ह्यांचं काही संगनमत आहे का?
हां, बर बर
ज्या वेळेला यांनी डिमांड केली 2023ला तेव्हा ह्यांचं कुणाशी बोलणं झालं का, ह्यांनी कुणाच्या संपर्कात होते, हे कॉल डिटेल्स ह्यांचे घेतले पाहिजेत आणि ह्यांची चौकशी केली पाहिजे.
बर बर बर. गृहमंत्र्यांकडे काय मागणी करणार संदर्भात?
आता आम्ही याच्यामध्ये हे पिटिशन दाखल केले, ह्यांची चौकशी करा म्हणून आम्ही माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना असतील गृह खात्याला आम्ही हे कळवू.
आपण पाहतो की पुण्यातल्या हगवणे प्रकरणामध्ये, वैष्णव हगवणे प्रकरणामध्ये त्यांचं नाव येतं, त्यानंतर खरं तर हा सगळा प्रकार त्यांच्या विरोधात बोलण्यासाठी समोर येत आहे असं वाटतं.
हां, ॲक्च्युली त्यांनी जे काही रिव्हॉल्वर दिले हे आमच्या कानावरती आलेले आहे. काही काय 25 लाख रुपये घेऊन रिव्हॉल्वर त्यावेळेला बरेच रिकमेंड करणे हे करणे असे प्रकार इथं सहज चालायचेच.
तुमच्या अशिल्लाला हे मागल्या प्रकरणात त्यांनी आता काय गुन्हा दाखल करा किंवा त्यांच्या संदर्भात काय करा असं ते तुम्हाला सांगितलंय का, किंवा तुम्ही हे सगळं करताय?
नाही नाही, त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला आमच्यासोबत हा प्रकार घडलेला आहे की आम्हाला धमकवलेला आहे, नाहीतर आम्ही तुम्हाला बाहेर येऊ ना.
बर
साधारणतः 2 वर्षापासून ते अमरावती कारागृहामध्ये आहेत, त्याच्या अगोदर ते येरवाड्यामध्ये होते आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की साहेब आम्हाला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे म्हणून आम्ही काय केलं, शेवटी हे पोलीस प्रशासन आणि ते अधिकारी, त्याच्यामुळे आम्ही तिकडे न जाता आम्ही न्यायालयात जाऊन पिटिशन फाईल करून न्यायालयाकडून न्याय मागवतो.
बर. नक्कीच आपण पाहतोय की हे आहेत Nivrutti Karad, ज्यांचे एक कैदी जे यांची केस चालवतात ते आरोपी अमरावती जेलमध्ये आहेत आणि त्या ठिकाणी jalinder supekar यांनी 550 ते 500 कोटी रुपये मागितल्याचा आरोप जो आहे ते वकिलांनी या ठिकाणी केला आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह Sachin Jadhav, Saam TV news, Pune.